नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, कौटुंबिक न्यायालय मुंबई यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे आणि बरेचसे विद्यार्थी या जाहिरातीबाबतची विचारपूस करत आहे. तर मित्रांनो, ही भरती कशा प्रकारची आहे आपण याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी भरती आहे ही 22 डिसेंबरला निघालेली होती आणि हिची अंतिम तारीख आहे 1 जानेवारी. 1 जानेवारीपर्यंत तुम्हाला हा मला पोस्टाने पाठवायचा आहे किंवा तुम्ही स्वतः पण नेऊन देऊ शकता, ठीक आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे कौटुंबिक न्यायालय मुंबई. याची अंतिम तारीख आहे 1 जानेवारी 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे बघा, यामध्ये काय म्हटलं आहे, पूर्वकालीन पद्धतीने भरावयाची सफाईगारांची एकूण पदे 4, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाची तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता आहे फक्त शरीर प्रकृतीने सदृढ असावा आणि पदाचे समारूप काम करण्याची योग्यता असावी, म्हणजे जे साफसफाईचं काम राहणार आहे त्याची योग्यता तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. याची वयोमर्यादा आहे 18 ते 33 वर्षापर्यंत ओपनला आणि मागासवर्गीयांना 38 वर्षापर्यंत. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 15,610 रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे, ठीक आहे. विशेष भत्ता म्हणून 15,610 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला स्वतःचा पत्ता असलेल्या 10 रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेला एक लिफाफा जोडणे आवश्यक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ही जी भरती आहे यामध्ये बघा महत्त्वाचा मुद्दा असा की सदर कामगाराची सेवा 30 दिवसापेक्षा जास्त दिवस राहणार नाही. फक्त तुमची जी नियुक्ती आहे या ठिकाणी 30 दिवसासाठी केल्या जाणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी ऑफिसवर जाहिरात घेऊन आलेले होते, त्यांना माहीत नाही कारण त्यांनी पूर्ण जाहिरात वाचली नाही. फक्त या ठिकाणी तुमची नियुक्ती 30 दिवसासाठी केल्या जाणार आहे आणि महिना पूर्ण झाल्यावर त्याची सेवा खंडित करण्यात येईल. खंडित कालावधीचे वेतन अनुनय राहणार नाही, ठीक आहे. महिना पूर्ण झाल्यानंतर तुमची सेवा या ठिकाणी खंडित केल्या जाणार आहे. ठीक आहे, असं पण म्हटलं नाही की तुमचं काम पण तुमची सेवा या ठिकाणी वाढवून देण्यात येईल म्हणून. तर या ठिकाणी फक्त म्हटलेलं बघा, सदर कामगाराची सेवा 30 दिवसापेक्षा जास्त दिवस राहणार नाही, ठीक आहे. हा मुद्दा लक्षात ठेवायचा मित्रांनो. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तुम्ही भरू शकता. 30 दिवसासाठी तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि तुम्हाला भत्ता म्हणून 15,610 रुपये दिले जाणार आहे एका महिन्याचे. फक्त 4च जागा आहे, 4 जागेसाठी भरती निघालेली आहे. तुमची शरीर प्रकृती सुदृढ असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. 1 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, ज्या लिफाफ्यामध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या लिफाफ्याच्या वर लिहायचं पूर्वकालीन पद्धतीने सफाईगार या पदाकरिता अर्ज, ठीक आहे. असा लिफाफा असेल मित्रांनो, याच्यावर असं लिहायचं. तर या ठिकाणी त्यांचा पत्ता लिहायचा आणि या ठिकाणी तुमचा पत्ता लिहायचा आणि अर्ज तुम्ही पोस्टाने पण पाठवू शकता किंवा स्वतः पण नेऊन देऊ शकता, ठीक आहे. असा अर्ज दिला मित्रांनो, हा अर्ज भरून तुम्हाला 1 जानेवारीपर्यंत पाठवायचा आहे. उद्या जरी पाठवला तरी तुमचा अर्ज मुंबईला 1 जानेवारीपर्यंत पोहोचवला जाईल. ठीक आहे. PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देऊन देईल. तर एवढं लक्षात ठेवायचं, तुमची नियुक्ती या ठिकाणी फक्त 30 दिवसासाठी केल्या जाणार आहे. धन्यवाद.